काय उदार भाव असेल, किती प्रेमभाव त्या भगवान पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये संत तुकाराम महाराजांचा आपल्याला पाहायला मिळतो. हरिदासाचिये घरी, हरिदासाचिये घरी, मजोपजवा जन्मांतरी, मजोपजवा जन्मांतरी. आ मनसी काही मागा, आ मनसी काही मागा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा. आ संता लोटांगणी, आ संता लोटांगणी, जाता लाज नको मनी, जाता लाज नको मनी, जाता लाज नको मनी, जाता लाज नको मनी. आ तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी, शक्ती देई नाचे रंगी, शक्ती देई नाचे रंगी. देहूचे निवासी जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा हा चार चरणाचा अभंग आहे. महाराज या चरणामध्ये साक्षात भगवान परमात्म्याकडे काही मागणी करतात. हा मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगाची भूमिका अशी दिसते, देव तुकाराम महाराजांना म्हणतात की अहो महाराज, आमच्यावर तुमचे फार ऋण आहेत बघा, त्या ऋणातून मला मुक्त व्हायचंय, तर महाराज तुकोबा राय आता तुम्ही काहीतरी मागा आणि मला त्यातून मुक्त करा, काहीतरी मागा आणि माझा भार जरासा हलका करा. तुकाराम महाराजांच्या अनेक अवतारांमध्ये तुकाराम महाराजांनी भगवान परमात्म्याची सेवा केलेली आहे. पहिला अवतार अंबऋषीचा, दुसरा अवतार भक्त प्रल्हाद, तिसरा अवतार अंगद, चौथा अवतार उद्धव, पाचवा अवतार म्हणजे संत नामदेव महाराज आणि साक्षात सहावा अवतार म्हणजे तुकाराम महाराज. अनेक जन्मात संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाची सेवा केली, भगवान श्रीकृष्णाची सेवा केली, महाराजांनी श्रीरामप्रभूंची सेवा केली. म्हणून देव असं म्हणतात की काहीतरी मागा, तुकोबा राय आता आम्हाला या बोजातून हलकं करा.
फार ओझं झालंय हो याचं, चला आम्हाला हलकं करा यातून. महाराजांनी जी सेवा केली त्या सेवेचं ओझं वाटत असतंय, त्याचं ऋण वाटत असतंय भगवान पांडुरंगाला. सेवा चार प्रकारच्या आहेत. सेवा नाही मात्र मागणीही नाही. दुसरी लोक जेवढी सेवा तेवढेच मागणं. तिसऱ्या प्रकारचे लोक थोडी सेवा आणि मागणं मात्र अवाढव्य असतं. आणि चौथी सेवा खूप मात्र मागणी अजिबात नाही. फक्त जन्मभर देवाची सेवा करतात, देवास सर्वस्व अर्पण करतात, मात्र मागणीच्या बाबतीत मात्र ते मागं राहतात. तर तशाच पद्धतीने ज्यावेळी भगवान पांडुरंग तुकोबारायांना सतत विनवणी करत असतात, अहो काहीतरी मागा, या जन्मात तरी काहीतरी मागा. मग संत तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात, हरिदासाचिये घरी मजोपजवा जन्मांतरी. देवा मला हरिदासाच्या घरी जन्म द्या, पुढच्या जन्मी सुद्धा मी हरिदासाच्याच घरी जन्म घ्यावा. मनसी काही मागा हेच देगा पांडुरंगा, हेच देगा पांडुरंगा. मला दुसरं काही नको, हरिदासाच्या घरी जन्म द्या. आ संता लोटांगणी जाता लाज नको मनी, जाता लाज नको मनी. संतांच्या चरणावरती ज्या ज्यावेळी मी लोटांगण घालावं त्यावेळी माझ्या मनामध्ये कोणतीही लाज नसावी देवा, हेच एक भाग्य आमच्या पदरी दे देवा. तुकाराम महाराज म्हणतात, आ तुका मने अंगी. महाराज म्हणतात माझ्या अंगी तुझ्या चिंतनाच्या रंगात नाचेन अशी शक्ती दे. आ तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे रंगी, शक्ती देई नाचे रंगी. महाराज मागतायत तर काय, तर हरिदासाच्या घरी जन्म द्या. संतांच्या चरणावर लोटांगण घालताना लाज नसावी. आणि महाराज म्हणतात की माझ्या अंगी तुझ्या चिंतनाच्या रंगात नाचेन अशी शक्ती दे. हे मागणं खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराज या अभंगाच्या माध्यमातून मागतात. बघा काय उदार भाव असेल, किती प्रेमभाव त्या भगवान पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये संत तुकाराम महाराजांचा आपल्याला पाहायला मिळतो. रामकृष्ण हरी. तुम्हाला या अभंगाचा अर्थ आवडला असेल, हे थोडंसं चिंतन आवडलं असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.